काल एक कस्टमर शोरूममध्ये आले होते, तर त्यांनी सांगितलं की गुरुजींनी त्यांना दिलेला रत्न पन्ना हा रत्न वर्क करत नाहीये, काम करत नाहीये. मग थोडीशी एक्साइटमेंट म्हणून मी तो रत्न चेक केला, तर माझ्या असं लक्षात आलं की तो स्टोन पन्ना नसून green aventurine असा आहे. green aventurine म्हणजे जो रत्न आपण पन्न्याच्या ऐवजी, पाचूच्या ऐवजी कलर फॉर्ममध्ये देत असतो, तर तो green aventurine असतो. तर त्यांना आपण एक सुंदर पाचू रत्न सजेस्ट केला होता आणि त्याची आपण अंगठी सुद्धा बनवली आहे. तर ही अंगठी आवर्जून बघून घ्या. ही आत्ता बघितलेली emerald ची अंगठी, पाचूची अंगठी तुम्हाला कशी वाटली ती मला कॉमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, राशीरत्नांबद्दल तुमच्या मनात कोणत्याही शंका असतील तर बेफिकर तुम्ही मला कधीही विचारू शकताय. त्याच्यासाठी माझा मेसेज बॉक्स आणि कमेंट बॉक्स नेहमी ओपन असेल. तुमच्या प्रत्येकांच्या शंकांचं निरसन करायला मला नक्की आवडेल.